संतोष बांगर कधी ते शिवराळ भाषेमुळे चर्चेत येतात तर कधी अधिकाऱ्याला मारहाण केल्यामुळे वादात सापडतात. आता पुन्हा एकदा बांगर चर्चेत आलेत आणि कारण आहे विद्यार्थ्यांना दिलेल्या एका अजब सल्ल्याचं. काय म्हणालेत संतोष बांगर, ज्यामुळे विरोधकांनी त्यांची शाळा घेतली आहे, पाहूया.
ज्या वयात मुलांना बाराखडी शिकवायची असते, ज्या वयात मुलांना ABCD शिकवायची असते, त्या वयाच्या कोवळ्या जीवांना शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर काय शिकवतायत बघा.
जर पप्पा म्हणत असेल आपल्याला मतदान दुसरीकडे करायचं तर 2 दिवस जेवायचं नाही, 2 दिवस जेवायचं नाही. आणि पप्पानं आईने विचारलं का जेवायचं नाही, त्याला सांगायचं आमदार संतोष बांगरला मतदान करा तेव्हा जेवते, नाही तर जेवत नाही. पण सल्ला कोणाला मतदान करायचं? कोणाला? जरा जोरात, कोणाला?
संतोष बांगर शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत. hingoli जिल्ह्यातला कळमनुरी हा त्यांचा मतदारसंघ. याच मतदारसंघातल्या लाख नावाच्या गावात असलेल्या जिल्हा परिषद शाळेत बांगर गेले होते. निमित्त होतं वर्गखोल्यांच्या भूमिपूजनाचं. 7वी पास असलेल्या संतोष बांगर यांनी मग पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला.
जर पप्पा म्हणत असेल आपल्याला मतदान दुसरीकडे करायचं तर 2 दिवस जेवायचं नाही, 2 दिवस जेवायचं नाही. आणि पप्पानं आईने विचारलं का जेवायचं नाही, त्याला सांगायचं आमदार संतोष बांगरला मतदान करा तेव्हा जेवते, नाही तर जेवत नाही. पण सल्ला कोणाला मतदान करायचं? कोणाला? जरा जोरात, कोणाला?
संतोष बांगर आणि वाद या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. बांगर बोलले आणि वाद झाला नाही असं सहसा होत नाही.
ते आता हे हास्यास्पद आहेत. ते संतोष बांगर हे जोकर आहेत, त्यांचं फार काय सिरियसली घ्यायला नको. पण हे म्हणजे लागोपाठ Maharashtra मध्ये घडतंय. स्वागतासाठी लहान पोरं बसवून ठेवायची. ते अनिल पाटील नावाचे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांनी लहान पोरं स्वागतासाठी बसवून ठेवलेली आहे रस्त्यावरती.
हा संत महात्मा आहे संतोष बांगर आणि हा प्रचंड मोठा साधू संत समाजसेवक आहे. त्याच्यामुळे त्याला मतदान करून जर बाप करत असेल तर पोरांनी उपवास केला पाहिजे. अशी राज्यातील नाचकी नौटंकी काय चाललं आहे काही कळत नाही. सत्ताधाऱ्यांना कुठला रोग जडला आहे, मला वाटलं त्यातला हा एक रोग संतोष बांगरला सुद्धा झाला असावा, मतांचा रोग.
नाही, कोणीही कुठल्याही राजकीय व्यक्तींनी टीका करताना किंवा बोलताना तारतम्य पाळलं पाहिजे. मला माहिती नाही संतोष बांगर काय बोलले, पण सर्वांनी संस्कृती पाळली पाहिजे. Maharashtra ची संस्कृती ही संतांची भूमी आहे, ही राष्ट्रसंतांची भूमी आहे. त्यामुळे या भूमीत योग्य पद्धतीनं शब्द वापरले पाहिजे.
बांगर कधी शड्डू ठोकतात, कधी फोनवरून शिवीगाळ करतात, कधी कोणाच्या तरी कानाखाली मारतात, तर कधी भर चौकात फाशी घेणार असल्याचं सांगतात.
संतोष बांगर मेला रे बाबा, त्याचा ऍक्सिडेंट झाला.
हा.
ऍक्सिडेंट झाला म्हणलं संतोष बांगरचा.
तिच्या माय तिच्या
आणि तिया
तिया माहिती हे त्या मायला तिया ऍक्सिडेंट झालेला माहिती.
गध्याच्या उद्धव ठाकरे, तिया अजित पवार, तिया दांडेगावकर, तिया मुंदडा, तिया. गव्हर्नमेंटचा पगार, गव्हर्नमेंटचा पगार, गव्हर्नमेंटचा पगार. येणाऱ्या एप्रिलमध्ये जी लोकसभेची निवडणूक आहे, छातीवर ठोक देऊन सांगतो की या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्रभाई मोदीच होणार. जर नरेंद्रभाई या देशाचा पंतप्रधान जर झाला नाही, हा संतोष बांगर तुम्हाला सांगतो भर चौकामध्ये जाऊन फाशी घेईल.
स्वतःच्या मतांसाठी संतोष बांगर चिमुकल्या विद्यार्थ्यांना उपोषण करण्याचा सल्ला देत आहेत. आई वडिलांविरुद्धच बंड करा असं सांगतायत. हे कृत्य सत्ताधारी आमदाराला न शोभणार आहे. Madhav Dipke, ABP Majha, Hingoli.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.